शबीर खान नावामध्ये पहिल्यांदा जो काही प्रायमा फेसी आपल्याला हे दिसून येतो, बदल दिसून येतो. दुसरा मुद्दा आहे त्यांनी की शपथपत्रामध्ये अपत्यांची संख्या ही तीन नमूद केलेली आहे. आपण मुद्दा क्रमांक शपथपत्रातील मुद्दा क्रमांक सहा अपत्यांची संख्या आहे, त्यामध्ये आज रोजी असलेल्या अपत्यांची संख्या तीन असं नमूद केलेलं आहे अ मध्ये. ब मध्ये त्यापैकी बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर जन्मलेल्या अपत्यांची संख्या त्यांच्या जन्मतारखा हा जो कॉलम आहे ते नील म्हणून त्यांनी नमूद केलेला आहे. या संदर्भात आयोगाच्या जर गाईडलाईन्स विचारात घेतल्या तर जी काही अपत्याबाबतची माहिती आहे, जे शपथपत्रामध्ये त्यांनी जे डिक्लेरेशन दिलेले आहे त्यांना तीन अपत्य आहे म्हणून त्यांनी डिक्लेरेशन दिलेलं आहे, परंतु बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर असलेल्या अपत्यांची संख्या ही दोन पेक्षा अधिक आहे अथवा जास्त आहे याबाबत त्यांनी काही असं नमूद केलेलं नाही, ती नील म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेली. याबाबतची जी काही सत्यता आहे ही तपासण्याची किंवा हे करण्याची अधिकार या आरोना नाही आहे. जी काही डिक्लेरेशन दिलेलं आहे त्याप्रमाणे ते ग्राह्य मानून त्याची सत्यता आपण पडताळणी करत नाही. त्यामुळं जे काही ऑब्जेक्शन आहे ते मी ह्या दोन मुद्द्यावर फेटाळतो आणि
उमेदवारांना विनंती आहे, आपल्यावर गुन्हा दाखल.